करण्यापासून धान चुरणीपर्यंत पैसे लावते. हं? निंदा कापावाचा झाला तर बाया बोलवा, बायाला रोजी द्या, गेले पैसे. खत मारायचा आहे तर खत मारासाठी माणसं बोलवा, गेले पैसे. आणि एवढा सप्पा काळजी करूनही धानाला जर का तुडतुडा लागला तर मग घे बाबाजीचा घंटा हातात न वाजव मस्त घुलू घुलू. समजा का धानाला कोणता रोग लागलाही नाही आणि चुकून जर का पाऊसच जोरात आला तर मग घ्या धानावर ओला दुष्काळ. मग सरकारही हात वरत करते. मालक, जर का तुम्ही कास्तकाराला सुखी ठेवाल तर कास्तकार तुम्हाला डबल सुखी ठेवाल.
अबे, मालाचा भाव का आमच्याकडून येते का बे? वरून येते. कोणताही व्यापारी दोन पैसे कमवासाठी बसला राहील का नाही?
वरून कुठून, आभाळातून येते का? सिरियस मोड आहे गण्या भाऊ, सॉरी सॉरी.
धानात तुझ्या लांबोर आहेत गण्या, नुसते गोटे भरले आहेत. आता तू माझ्या ओळखीचा आहेस म्हणून तुला 2100 रुपये प्रमाणे तुझे धान घेतो.
काऊन, ओळखीचा म्हणजे माझा मामा लागतेस का तू? 2200 रुपयाने घेत असेल तर सांग, नाही तर जातो दुसरीकडे. पहिला वर्ष हो दाबून शेती केलो मी ना, शिकलेला कास्तकार हो मी, चुत्या बनायला कोणता गरीब कास्तकार नाही. दिमाग का खेळ है भाऊ, घेतेस माझा माल का दुसरीकडे जाऊ?
अबे गण्या, मानलो तुम्हाला, आता खरे कास्तकाराचे पोरं शोभून दिसत आबा. ठीक आहे, 2200 रुपये प्रमाणे तुमचा धान घेऊन घेतो, पण त्याच्यात वलावा काढीन बरं.
माझा आंबा काटणं कायले ओलावा काटतेस तर?
अबे, ते काटाच लागते, मोठे राईस मिल वाले काटतेत.
जाऊ दे गण्या भाऊ, तू ऍडव्हान्स माग पैसे.
ऍडव्हान्स?
हो ऍडव्हान्स, माझ्या माणसाला 90 पेवाची आहे, लगेच काम केला आहे ना.
काऊन, रोजी नाही दिलास का तू द्यायले?
हं, रोजी दिलो, पण आपलेच दोस्त यारी होत. लमचायला पाजतो दारू, नाचवतो पारू. मांड माझ्या हाती पैशाचा बंडल, नाही तर सौदा करतो कॅन्सल.
अबे, एकदम कॅन्सल नको म्हणू.